ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जागतिक आर्थिक महासत्तेत भारताला पहिल्या 3 क्रमांकात आणण्याचा मानस, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधीया. मौजे वडगाव येथे आपला संकल्प विकसित भारत कार्यक्रमानिमित्त शुक्रवार दिनांक 12 जानेवारी रोजी केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधीया यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपला संकल्प विकसित भारत या चित्ररथाचे पूजन केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधीया यांच्या हस्ते पार पडले.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक मौजे वडगावचे ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील चौगुले यांनी केलं. यानंतर जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी आपल्या मनोगतात शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. याचबरोबर खासदार धैर्यशील माने, भाजपचे माजी जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शौमिका महाडिक यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधीया म्हणाले की सर्वसामान्य माणसांचे स्वप्न हेच सरकारचे उद्दिष्ट आहे. गरिबीमुक्त भारत करण्याचा मानस आहे. गेल्या 10 वर्षात भारत जागतिक आर्थिक महासत्तामध्ये क्रमांक 10 वरून 5 वर आलेला आहे. आपल्याला तो पहिल्या 3 क्रमांकामध्ये आणायचा आहे. भारताला विकसनशील नाही तर विकसित भारत करण्याचं उद्दिष्ट आहे. 80 करोड जनतेला धान्य मोफत पोहोचवण्याचं काम केलं आहे. देशातील 140 करोड जनतेला शक्ती देण्याचा संकल्प असल्याचे सांगितले. भारताला वैश्विक गुरु मार्गदर्शक करण्यासाठी आम्ही सर्व लोक पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल मौजे वडगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व सदस्य यांना प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. आभार सरपंच कौस्तुरी पाटील यांनी मानले. यावेळी जिल्हाधिकारी राहुल रेखावार, प्रांत अधिकारी मोसमी चौगुले, तहसीलदार कल्पना ढवळे, खासदार धैर्यशील माने, भाजप जिल्हा प्रमुख समरजित सिंह घाटगे, माजी आमदार अमल महाडिक, सुरेश आळवणकर, हिंदूराव शेळके, अशोकराव माने, अरुण इंगावले, उपसरपंच सुनील खारपाटणे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, नागावचे माजी सरपंच अरुण माळी, किरण मिठारी, कृष्णात करपे, अश्विनी पाटील, विविध संस्थांचे पदाधिकारी, पंचक्रोशीतील प्रशासकीय अधिकारी, मौजे वडगाव व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, नागाव.